नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. तर पहा, धर्मादाय आयुक्तालय भरतीची पहिली उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्यानुसार विद्यार्थ्यांनी त्यांचा स्कोर चेक केलाय. मात्र आता बरेच विद्यार्थी अंतिम निकाल किंवा जी काही आपली merit list असते त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट असते याबाबत वाट बघताय आणि त्याच्यावरच आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंतिम निकाल असो, merit list असो, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट असो, याला किती वेळ लागू शकतो त्याचा अंदाजित कालावधी ज्या काही मागील परीक्षा झालेल्या आहेत त्याच्यावरून काढूया. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही अपकमिंग नगर परिषद किंवा महानगरपालिका भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी पुस्तके मार्केटमध्ये अवेलेबल झालेली आहेत. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची विठ्ठल राऊतवार सरांची ही दोन्हीही पुस्तकं आहे. यामध्ये नगर परिषद भरती 34 प्रश्नपत्रिका संच आणि महानगरपालिका TCS 92 प्रश्नपत्रिका संच उपलब्ध आहे, जे की तुम्हाला परीक्षेच्या सरावाच्या दृष्टीने उपयोगी पडू शकतात. तुम्ही जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन हे बुक खरेदी करू शकता किंवा या संदर्भात जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहिली उत्तर तालिका आपली 4-5 दिवसांमध्येच लागलेली होती, पण जी सेकंड रिस्पॉन्स शीट असते तिला साधारणतः 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी लागू शकतो. आता बरेच विद्यार्थी विचारताय की पहिली आन्सर की तर लवकर लागली होती, मग सेकंड रिस्पॉन्स शीटला एवढा उशीर का लागतो? त्याचं कारण असं आहे की पहिली जी उत्तर तालिका होती त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेले आहेत. काही जणांनी प्रश्नांवर आक्षेप घेतले, काही जणांनी पर्यायावर आक्षेप घेतलेले आहेत. म्हणजे एकतर प्रश्नाचं उत्तर बदललं जाऊ शकतं किंवा प्रश्न रद्द देखील केला जाऊ शकतो. अशा पद्धतीचे बदल या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये केले जातात. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती, त्या ज्या ज्या विद्यार्थ्याला त्याच्यावर डाऊट होता त्या विद्यार्थ्यांनी त्यावर आक्षेप घेतलेला आहे. त्या संबंधित पुरावे सुद्धा अटॅचमेंट म्हणून त्याला जोडलेले आहेत. त्या सर्व पुराव्यांची पडताळणी करून या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये बदल केला जात असतो. म्हणून तुमची जी सेकंड रिस्पॉन्स शीट असते ती सुधारित उत्तर तालिका त्याला आपण असं म्हणतो. जी पहिली उत्तर तालिका असते त्यामध्ये सुधारणा करून सेकंड रिस्पॉन्स शीट लावल्या जाते आणि यासाठीच लागणारा वेळ म्हणजे साधारणतः 1 ते 1.5 महिना, इव्हन कधी कधी तर 2 महिन्यांचा सुद्धा कालावधी लागू शकतो. TCSने आतापर्यंत ज्या काही परीक्षा घेतलेल्या आहेत त्यांना साधारणतः 1 महिना लागलेला आहे आणि ज्या परीक्षा जास्त शिफ्टमध्ये झाल्या होत्या त्याला 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी सुद्धा लागलेला आहे. हे आपल्याला कशावरून दिसतं तर TCSच्या मागील झालेल्या भरतीवरून. हे झालं तुमचं सेकंड रिस्पॉन्स शीट बाबत. म्हणजे अजून इथून तुम्हाला 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी हा सेकंड रिस्पॉन्स शीटसाठी लागू शकतो. आता पहा, त्यानंतर जर आपण पाहिलं म्हणजे आता आपली पहिली उत्तर तालिका आलेली आहे, सेकंड रिस्पॉन्स शीट येईल. सेकंड रिस्पॉन्स शीट आल्याच्या नंतर येणार आहे merit list. Merit लिस्टमध्ये जवळपास सर्वच विद्यार्थ्यांची नावे असतात. यामध्ये तुमचे रॉ स्कोर म्हणजे सेकंड रिस्पॉन्स शीट जी आपली येईल सुधारित उत्तर तालिका त्यानुसार असणारा तुमचा रॉ स्कोर आणि त्यानंतर नॉर्मलायझेशन झालेला स्कोर सुद्धा मेरिट लिस्टमध्ये मेन्शन असतो.
तुम्हाला समजतं की तुमचा रॉ स्कोर किती आहे आणि नॉर्मलायझेशनमुळे वाढलेला स्कोर किती आहे. या भरतीमध्ये नॉर्मलायझेशन होणार आहे, कारण की आपली परीक्षा ही एकापेक्षा जास्त सत्रामध्ये पार पडली आणि एकापेक्षा जास्त सत्रामध्ये पार पडल्या कारणाने प्रत्येक शिफ्टचं नॉर्मलायझेशन यामध्ये होत असतं. त्याचमुळे जेव्हा तुमची नॉर्मलायझेशनची लिस्ट येईल त्यावेळी तुम्ही कन्फर्म सांगू शकता की मला इतके मार्क्स आहेत. पहिली उत्तर तालिका झाली, सेकंड उत्तर तालिका झाली, पण शेवटी सर्वस्व डिपेंड आहे ते म्हणजे नॉर्मलायझेशनवर. नॉर्मलायझेशनने जर तुमच्या मार्कांमध्ये 10, 12 किंवा 14 मार्काचा डिफरन्स आला तर तो या ठिकाणी फॅक्टर ठरू शकतो रिझल्टसाठी, आणि रिझल्टसाठी तुमचे नॉर्मलायझेशन झालेले मार्क्स हेच विचारात घेतले जातात. म्हणून पहा विद्यार्थ्यांनो, merit list साधारणतः 2 महिन्याच्या जवळपास लागू शकते. काही जण म्हणताय की भरती कधीपर्यंत आटपेल. merit list लागल्याच्या नंतर मग लागत असते तात्पुरती निवड यादी, टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट. म्हणजे सुरुवातीला येईल सेकंड रिस्पॉन्स शीट, यानंतर येणार आहे merit list. Merit लिस्टमधले कॅटेगरी वाईज किती जागा आहेत, किती विद्यार्थ्यांची निवड करायची, त्यानुसार लागणार आहे tentative selection list. Tentative selection list म्हणजे तात्पुरती निवड यादी असते हे. या तात्पुरत्या निवड यादीमधील उमेदवारांना DV साठी बोलावल्या जातं. DV म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्रांच्या पडताळणीसाठी तुम्हाला बोलावलं जाणार आहे जर तुमचं नाव तात्पुरत्या निवड यादीमध्ये आलं तर. आणि त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे विद्यार्थी यशस्वीरित्या पूर्ण करतील त्यांच्यामधून सर्वात शेवटी लागत असते ते म्हणजे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशा पद्धतीने तुमची प्रोसेस आहे. या प्रोसेसला 2, 3 इव्हन 4 महिन्यांचा सुद्धा कालावधी लागू शकतो. म्हणून जे विद्यार्थी कमेंट करताय की Result कधी लागेल, तर Result कधी लागेल, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या सेकंड रिस्पॉन्स शीट लागेल, त्यानंतर लागणार आहे तुमची merit list, merit लिस्टच्या नंतर लागणार आहे तात्पुरती निवड यादी. तात्पुरत्या निवड यादीमध्ये ज्या ज्या उमेदवारांची नावे असतील त्यांचं होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर सर्वात शेवटी लागणार आहे ती म्हणजे फायनल सिलेक्शन लिस्ट, ज्याला आपण अंतिम निवड यादी असं म्हणतो. तर अशा पद्धतीने तुमची आता पुढची प्रोसेस राहणार आहे. याला 3 ते 4 महिन्याचा कालावधी सुद्धा लागू शकतो. मधात आचारसंहिता आलेली आहे, त्यामुळे आणखी लांबणीवर सुद्धा हे प्रकरण जाऊ शकतं. तर इथे आपण जवळपास आतापर्यंत ज्या काही तुमच्या कमेंट्स होत्या लास्ट व्हिडिओला त्या सर्वच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात आपला सेपरेट व्हिडिओ आहे, तो जाऊन तुम्ही पाहू शकता की कोणकोणती कागदपत्रे ही तुम्हाला तयार ठेवायची आहे. या व्यतिरिक्त तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा काही सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. भरतीची पहिली उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्यानुसार विद्यार्थ्यांनी त्यांचा स्कोर चेक केलाय. मात्र आता बरेच विद्यार्थी अंतिम निकाल किंवा जी काही आपली merit list असते त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट असते याबाबत वाट बघताय आणि त्याच्यावरच आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंतिम निकाल असो, merit list असो, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट असो, याला किती वेळ लागू शकतो त्याचा अंदाजित कालावधी ज्या काही मागील परीक्षा झालेल्या आहेत त्याच्यावरून काढूया. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते.
त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही अपकमिंग नगर परिषद किंवा महानगरपालिका भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी पुस्तके मार्केटमध्ये अवेलेबल झालेली आहेत. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची विठ्ठल राऊतवार सरांची ही दोन्हीही पुस्तकं आहे. यामध्ये नगर परिषद भरती 34 प्रश्नपत्रिका संच आणि महानगरपालिका TCS 92 प्रश्नपत्रिका संच उपलब्ध आहे, जे की तुम्हाला परीक्षेच्या सरावाच्या दृष्टीने उपयोगी पडू शकतात. तुम्ही जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन हे बुक खरेदी करू शकता किंवा या संदर्भात जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहिली उत्तर तालिका आपली 4-5 दिवसांमध्येच लागलेली होती, पण जी सेकंड रिस्पॉन्स शीट असते तिला साधारणतः 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी लागू शकतो. आता बरेच विद्यार्थी विचारताय की पहिली आन्सर की तर लवकर लागली होती, मग सेकंड रिस्पॉन्स शीटला एवढा उशीर का लागतो? त्याचं कारण असं आहे की पहिली जी उत्तर तालिका होती त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेले आहेत. काही जणांनी प्रश्नांवर आक्षेप घेतले, काही जणांनी पर्यायावर आक्षेप घेतलेले आहेत. म्हणजे एकतर प्रश्नाचं उत्तर बदललं जाऊ शकतं किंवा प्रश्न रद्द देखील केला जाऊ शकतो. अशा पद्धतीचे बदल या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये केले जातात. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती, त्या ज्या ज्या विद्यार्थ्याला त्याच्यावर डाऊट होता त्या विद्यार्थ्यांनी त्यावर आक्षेप घेतलेला आहे. त्या संबंधित पुरावे सुद्धा अटॅचमेंट म्हणून त्याला जोडलेले आहेत. त्या सर्व पुराव्यांची पडताळणी करून या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये बदल केला जात असतो. म्हणून तुमची जी सेकंड रिस्पॉन्स शीट असते ती सुधारित उत्तर तालिका त्याला आपण असं म्हणतो. जी पहिली उत्तर तालिका असते त्यामध्ये सुधारणा करून सेकंड रिस्पॉन्स शीट लावल्या जाते आणि यासाठीच लागणारा वेळ म्हणजे साधारणतः 1 ते 1.5 महिना, इव्हन कधी कधी तर 2 महिन्यांचा सुद्धा कालावधी लागू शकतो. TCSने आतापर्यंत ज्या काही परीक्षा घेतलेल्या आहेत त्यांना साधारणतः 1 महिना लागलेला आहे आणि ज्या परीक्षा जास्त शिफ्टमध्ये झाल्या होत्या त्याला 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी सुद्धा लागलेला आहे. हे आपल्याला कशावरून दिसतं तर TCSच्या मागील झालेल्या भरतीवरून. हे झालं तुमचं सेकंड रिस्पॉन्स शीट बाबत. म्हणजे अजून इथून तुम्हाला 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी हा सेकंड रिस्पॉन्स शीटसाठी लागू शकतो. आता पहा, त्यानंतर जर आपण पाहिलं म्हणजे आता आपली पहिली उत्तर तालिका आलेली आहे, सेकंड रिस्पॉन्स शीट येईल. सेकंड रिस्पॉन्स शीट आल्याच्या नंतर येणार आहे merit list. मेरिट लिस्टमध्ये जवळपास सर्वच विद्यार्थ्यांची नावे असतात. यामध्ये तुमचे रॉ स्कोर म्हणजे सेकंड रिस्पॉन्स शीट जी आपली येईल सुधारित उत्तर तालिका त्यानुसार असणारा तुमचा रॉ स्कोर आणि त्यानंतर नॉर्मलायझेशन झालेला स्कोर सुद्धा मेरिट लिस्टमध्ये मेन्शन असतो. तुम्हाला समजतं की तुमचा रॉ स्कोर किती आहे आणि नॉर्मलायझेशनमुळे वाढलेला स्कोर किती आहे. या भरतीमध्ये नॉर्मलायझेशन होणार आहे कारण की आपली परीक्षा ही एकापेक्षा जास्त सत्रामध्ये पार पडली आणि एकापेक्षा जास्त सत्रामध्ये पार पडल्या कारणाने प्रत्येक शिफ्टचं नॉर्मलायझेशन यामध्ये होत असतं. त्याचमुळे जेव्हा तुमची नॉर्मलायझेशनची लिस्ट येईल त्यावेळी तुम्ही कन्फर्म सांगू शकता की मला इतके मार्क्स आहेत. पहिली उत्तर तालिका झाली, सेकंड उत्तर तालिका झाली, पण शेवटी सर्वस्व डिपेंड आहे ते म्हणजे नॉर्मलायझेशनवर. नॉर्मलायझेशनने जर तुमच्या मार्कांमध्ये 10, 12 किंवा 14 मार्काचा डिफरन्स आला तर तो या ठिकाणी फॅक्टर ठरू शकतो रिझल्टसाठी आणि रिझल्टसाठी तुमचे नॉर्मलायझेशन झालेले मार्क्स हेच विचारात घेतले जातात. म्हणून पहा विद्यार्थ्यांनो, merit list साधारणतः 2 महिन्याच्या जवळपास लागू शकते. काही जण म्हणताय की भरती कधीपर्यंत आटपेल.
merit list लागल्याच्या नंतर मग लागत असते तात्पुरती निवड यादी, टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट. म्हणजे सुरुवातीला येईल सेकंड रिस्पॉन्स शीट, यानंतर येणार आहे merit list. Merit लिस्टमधले कॅटेगरी वाईज किती जागा आहेत, किती विद्यार्थ्यांची निवड करायची, त्यानुसार लागणार आहे tentative selection list. Tentative selection list म्हणजे तात्पुरती निवड यादी असते हे. या तात्पुरत्या निवड यादीमधील उमेदवारांना DV साठी बोलावल्या जातं. DV म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्रांच्या पडताळणीसाठी तुम्हाला बोलावलं जाणार आहे जर तुमचं नाव तात्पुरत्या निवड यादीमध्ये आलं तर. आणि त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे विद्यार्थी यशस्वीरित्या पूर्ण करतील त्यांच्यामधून सर्वात शेवटी लागत असते ते म्हणजे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशा पद्धतीने तुमची प्रोसेस आहे. या प्रोसेसला 2, 3 इव्हन 4 महिन्यांचा सुद्धा कालावधी लागू शकतो. म्हणून जे विद्यार्थी कमेंट करताय की Result कधी लागेल, तर Result कधी लागेल, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या सेकंड रिस्पॉन्स शीट लागेल, त्यानंतर लागणार आहे तुमची merit list, merit लिस्टच्या नंतर लागणार आहे तात्पुरती निवड यादी, तात्पुरत्या निवड यादीमध्ये ज्या ज्या उमेदवारांची नावे असतील त्यांचं होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर सर्वात शेवटी लागणार आहे ती म्हणजे फायनल सिलेक्शन लिस्ट, ज्याला आपण अंतिम निवड यादी असं म्हणतो. तर अशा पद्धतीने तुमची आता पुढची प्रोसेस राहणार आहे. याला 3 ते 4 महिन्याचा कालावधी सुद्धा लागू शकतो. मधात आचारसंहिता आलेली आहे, त्यामुळे आणखी लांबणीवर सुद्धा हे प्रकरण जाऊ शकतं. तर इथे आपण जवळपास आतापर्यंत ज्या काही तुमच्या कमेंट्स होत्या लास्ट व्हिडिओला त्या सर्वच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात आपला सेपरेट व्हिडिओ आहे, तो जाऊन तुम्ही पाहू शकता की कोणकोणती कागदपत्रे ही तुम्हाला तयार ठेवायची आहे. या व्यतिरिक्त तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा काही सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.